राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, मुंबई, पुणे गुलटेकडी, चेन्नई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 30 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 150 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2800 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 2600 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2400 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मुंबई येथे गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे 2500 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 2300 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1700 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर पुणे गुलटेकडी आज आवक वाढलेली आहे. 90पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी आली होती. काही लॉट 2800 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2750 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2700 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2600 2700 रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी आज कांदे विकले आहेत. मित्रांनो, बाहेरील राज्यामध्ये खूप जास्त प्रमाणात पाऊस असल्यामुळे व पुणे येथे पण पाऊस असल्यामुळे विक्री फार कमी आहे. त्यामुळे मार्केट 1 रुपया कमी आहे, आवक जास्त आहे. आजची परिस्थिती अशा प्रकारची पुणे गुलटेकडीतील आहे. तर मित्रांनो, बाहेर राज्यातील भाव पाहूयात. चेन्नई येथे आज 45 कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 3200 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 3500 3600 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 27,515 गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील कांद्याचे काही लॉट 3400 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3200 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2900 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मित्रांनो, आंध्र प्रदेश येथील नवीन मालाच्या 170 गोण्यांची आवक आज आली होती. त्याला बाजारभाव 2800 2900 रुपये क्विंटलपर्यंत आज कर्नाटकाच्या महत्त्वाचं कांदा मार्केट बेंगलोर येथे आज बाजारभाव निघालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.